श्री गणेशाय नमः. एकादशी महात्म्य. वरुथिनी एकादशी चैत्र कृष्ण पक्षातील एकादशी. नर्मदा किनाऱ्यावर मांधाता राजा राज्य करीत होता. राजा दयाशील, न्यायी, धार्मिक तसाच दानशूर पण होता. प्रजेच्या हितास्तव रात्रंदिवस तो झटत असे. पण राजाने कितीही प्रयत्न केले तरी राजाचे दुःख हलके होत नसे. त्याचे दुःख म्हणजे त्याच्या प्रजेचे दुःख, चिंता, क्लेश दूर होत नव्हते. एके दिवशी महान तपस्वी दयाशंकर स्वामी राजदरबारात आले. राजाने स्वामीजींची पाद्यपूजा केली. नंतर हात जोडून राजा स्वामीजींस म्हणाला, महाराज, मी कितीही प्रयत्न केले तरी माझी प्रजा सुखी होत नाही. प्रजेच्या सुखासाठी मी काय करावे ते कृपा करून मला सांगावे. स्वामी दयाशंकर म्हणाले, राजन, सुख व दुःख हे माणसास पूर्वजन्मानुसार प्राप्त होत असते. पूर्वजन्मी केलेल्या पापपुण्याची फळे माणसास या जन्मी भोगावीच लागतात. त्यातूनही या जन्मी उत्तम फळ पाहिजे असल्यास भगवान विष्णुनामाचा जप अवश्य करावा. राजन, तुझी प्रजा सुखी व्हावी असे जर तुला वाटत असेल तर वनात जाऊन एकाग्रचित्ताने विष्णुनामाचा जप करावा लागेल. स्वामी दयाशंकरांच्या सांगण्याप्रमाणे राजाने वनात जाऊन तपास सुरुवात केली. एकाग्रचित्ताने भगवान विष्णुनामाचा जप राजाने आरंभिला. असेच काही दिवस निघून गेले.
एके दिवशी एक जंगली अस्वल राजाजवळ आले. त्याने राजाची मांडी कुरतडून खाण्यास सुरुवात केली. राजा एकाग्रचित्ताने तप करत असल्यामुळे राजाचे तिकडे लक्षच नव्हते. अखेर भगवान विष्णू राजास प्रसन्न झाले. भगवान राजास म्हणाले, राजा, प्रजेच्या सुखासाठी तू महान तप केले आहेस. मी तुला प्रसन्न झालो आहे. धन्य आहेस राजा, खरोखर तू धन्य आहेस. तुझी इच्छा लवकरच पूर्ण होईल, पण यासाठी तुला चैत्र कृष्ण पक्षातील एकादशी व्रत करावे लागेल. राजाने त्याप्रमाणे चैत्र कृष्ण पक्षातील एकादशी व्रत केले. राजाची अस्वलाने कुरतडलेली मांडी पूर्ववत झाली. राजाची प्रजा पण सुखी झाली. शेवटी राजा मोक्षास गेला. ही एकादशी जो करेल तो सुख समाधान पावेल, त्याच्या मनोकामना पूर्ण होतील. हे व्रत केल्याने माणसास अपघात भय राहत नाही. विष्णुनामाचा जप करावा. एकादशीचे नियमपूर्वक पालन करावे. विष्णुनाम स्तोत्र मुद्दाम येथे देत आहे. श्री विष्णुनाम स्तोत्र. यस्य स्मरणमात्रेण जन्म संसार बंधनात् विमुच्यते नमस्तस्मै विश्व विष्णवे प्रभविष्णवे. नमः समस्तभूतानां मादिभूताय भूभृते अनेकरूपरूपाणां विष्णवे प्रभविष्णवे. एकाग्रचित्ताने प्रभू नामस्मरण करणे नक्कीच हिताचे आहे. एकादशी व्रतदिनी आनंदी अंतःकरणाने नामस्मरण करावे. समर्थ रामदास म्हणतात, नामे संकटे नासती, नामे विघ्ने निवारती, नामस्मरणे पाविजेती उत्तम पदे. संपत्ती अथवा विपत्ती पडेल काळगती, नामस्मरणाची स्थिती सांडूच नये. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, फुटो हे मस्तक तुटो हे शरीर, नामाचा गजर सोडू नये. नाशवंत देह झाला जरी भंग, तरी कीर्तन रंग सोडू नये. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. विठ्ठल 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 विठ्ठल.